सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळ्यात शाडू मातीच्या गणपती बनवण्याची कार्यशाळा संपन्न झाली. कुबेरेश्वर महादेव मंदिर, G D P stop, Suyog colony येथे डॉक्टर रुपाली चित्ते यांच्या मार्गदर्शनाखाली शाडू मातीच्या गणपती बनवण्याची कार्यशाळा अतिशय उत्साहात व भावनिक वातावरणात संपन्न झाली. यामध्ये लहान मुलं, महिला आणि स्थानिक नागरिकांनी या उपक्रमात मोठ्या संख्येने सहभाग घेतला. ही कार्यशाळा पर्यावरणपूरक गणेश उत्सवाचा संदेश देण्यासाठी खास आयोजित करण्यात आली होती. गणेश उत्सव हा आपल्या संस्कृती, श्रद्धा आणि भावनांचा उत्सव आहे. मात्र त्याचबरोबर निसर्गाची जबाबदारी घेण्याचीही वेळ आली आहे. यासाठी शाडू मातीच्या गणपतीचे महत्त्व पटवून देत आहे. हा उपक्रम धुळ्यात संपन्न झाला आहे.
मी राजवी प्रसाद कोळपकर. मी पहिल्यांदा हा गणपती बनवला. पहिल्यांदा मातीत हात टाकून अनुभव घेतला की गणपती कसा बनवायचा. आम्हाला हे बनवताना खूप वेगळे वेगळे काही शिकायला भेटले आणि खूप मज्जा आली करताना. आणि म्हणजे असं एक नवीन भेटला अन आम्हाला अनुभव. आणि आम्ही जेव्हा गणपती बसवू आम्हाला तेव्हा पण खूप आनंद होणार आहे. आणि thank you madam आम्हाला शिकवायला हा गणपती.
कुबेरेश्वर महादेव मंदिर मंडळ याची सदस्य आहे. तर हा उपक्रम मला खूपच आवडला, म्हणून मी डॉक्टर रुपाली चित्ते यांना आमंत्रित केलं आणि हा उपक्रम आपल्या सगळ्या लहान मुलांना गणपती शिकता यावा आणि ते जरा मोबाईलपासून, नवीन गॅजेट्सपासून लांब राहावेत आणि त्यांनीही मातीशी खेळून नवीन काहीतरी पर्यावरणाला स्वतःची नाळ जुळवून घ्यावी, म्हणून मला हा उपक्रम खूपच उपयुक्त वाटल्यामुळे मी त्यांना आज आमंत्रित केलं आणि कुबेरेश्वर महादेव मंदिर मंडळातर्फे आपण हा उपक्रम आज राबवलेला आहे. कारण की ही शाडू मातीची जी गणपतीची मूर्ती असते ही पर्यावरणाला पूरक आहे. ती आपण घरच्या घरी एखाद्या टबात पाणी घेऊन बुडवून आपण तिचं विसर्जन करू शकतो. पण प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती आपण जेव्हाही पाण्यात घालतो त्या वर्षानुवर्ष बुडत नाही आणि त्यांचे काही अवयव खंडित होतात. त्याच्यामुळे ते एक प्रकारे आपल्याला पर्यावरणाचा ऱ्हास होण्यामागे त्याचं मोठं कारण आहे आणि पाणी प्रदूषित होतं, तेच पाणी आपण पिण्यासाठी वापरत असतो, त्याच्यातूनच नवनवीन आजारांची निर्मिती होते आहे. म्हणून माझं सर्व नागरिकांना एकच विनंती आहे की सर्व नागरिकांनी पर्यावरणाला पूरक अशा काही गोष्टी स्वीकाराव्या. आपण स्वीकारली म्हणजे सर्व हळूहळू स्वीकारतील आणि एक दिवस हा उपक्रम खूप मोठा उपक्रम होऊन जाईल.
Jagar Jansthan करता रूपक बिरारी, धुळे.